गेल्या अनेक वर्षापासून संपूर्ण देशात रेशन दुकानदारांच्या अनेक मागण्या प्रलंबित आहेत. वेळोवेळी याबाबत राज्य व केंद्र शासन यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आलेले असून याबाबत कोणतीही दखल आजपर्यंत राज्य अगर केंद्र शासनाने घेतली नाही. दुकानदारांच्या विविध मागण्यांसाठी 1 जानेवारी 2024 पासून संपूर्ण देशात व राज्यात रेशन दुकाने बेमुदत बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. All India Fair Price Shop Dealers Federation, Navi Delhi ही देशव्यापी रेशन दुकानदार संघटनेशी संलग्न असणारी अखिल महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य व केरोसिन परवानाधारक महासंघ, पुणे यांचे आदेशानुसार सातारा जिल्ह्यातील सर्व रेशन दुकाने या बंदमध्ये सहभागी झाली आहेत. या राज्य संघटनेशी सातारा जिल्हा संघटना संलग्न आहे. या बंद काळात धान्य वाटप बंद, पॉज मशीन बंद, दुकान बंद असे आंदोलनाचे स्वरूप राहणार आहे, अशी माहिती सातारा जिल्हाध्यक्ष श्रीकांत शेटे यांनी दिली आहे. VM news Marathi, Satara.
नमस्कार, मी श्रीकांत शेटे, सातारा जिल्हा रेशन दुकानदार संघटनेचा अध्यक्ष. All India Fair Price Association, Navi Delhi त्यांच्याशी संलग्न असणारे महाराष्ट्र राज्य फेअर प्राईज महासंघ यांच्या वतीने हा बंद पुकारण्यात आलेला आहे. 1 जानेवारी 2024पासून भारतातले सर्व रेशन दुकानं, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातले 55,000 रेशन दुकानं या बंदमध्ये सामील होणार आहेत. हा बंद कशासाठी आहे? जे रेशन दुकानदारांच्या प्रलंबित मागण्या आहेत, शासन त्याकडे बघतच नाही अजिबात. आम्हाला मिळणारं कमिशन हे तुटपुंजं कमिशन आहे. सध्याच्या महागाईनुसार आम्हाला कमिशन वाढवून मिळावं. जे आम्हाला पॉस मशीन दिलेलं आहे हे जुनं झालेलं आहे, त्यात अनेक तांत्रिक अडचणी येतात. तर हे पॉज मशीन आम्हाला नवीन मिळावं. त्याला असणारे 2Gचं जे नेटवर्क आहे त्यामुळं कामकाज करताना अडचणी येतात, उशीर लागतो, पावती एक एक काढायला उशीर लागतो. त्याऐवजी आम्हाला 5Gचं नेटवर्क मिळावं. त्याचप्रमाणे वजन माप माल जो आम्हाला धान्य मिळतं ते वजन करून व्यवस्थित मिळावं, प्रमाणित करून मिळावं. आणि अनेक अडचणी ज्या आहेत त्या प्रलंबित मागण्या आहेत, त्या आमच्या मागण्या शासनाने मान्य कराव्यात. आम्हाला मिळणारं कमिशन हे त्या त्या महिन्याच्या महिना संपल्यानंतर पुढील महिन्याच्या 5 तारखेपर्यंत मिळावं, यासाठी हे बंद आंदोलन आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर आहे. सातारा जिल्हा या बंदमध्ये सहभागी आहे. नागरिकांनी आम्हाला सहकार्य करावं ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
64, मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोक, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.